नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजन गव्हर्नमेंट जॉब या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर हा व्हिडिओ मी कालच आणणार होतो सव्वीस नोव्हेंबरला, पण मला वाटलं की गव्हर्नमेंट याच्याबद्दल काहीतरी घोषणा वगैरे करेल, काहीतरी स्कीम वगैरे घेऊन येतील, त्यामुळे करंट अफेअर पॉईंट ऑफ व्ह्यूने मी थांबलो होतो. तर तशी काही घोषणा वगैरे तर आत्तापर्यंत झालेली नाही आहे. तर विचारलं तर हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडवरतीच क्वेश्चन येणार आहेत एक्झाममध्ये येणाऱ्या, तर आपण त्याच्याबद्दल आज थोडं डिस्कशन करू. सर्वात पहिल्यांदा म्हणजे मला आज लेक्चर बनवायच्या आधी एक प्रश्न पडला होता की सव्वीस नोव्हेंबरबद्दल बोलू की सव्वीस अकराबद्दल बोलू, कारण दोन्ही घटना आपल्या देशासाठी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. दोन्ही घटना अशा आहेत की एका घटनेचा उल्लेख केला तर देशासाठी लढणाऱ्या वीरांना श्रद्धांजली दिली जाते, तर दुसरी घटना अशी आहे की त्या घटनेमध्ये आपण देशाबद्दल देशाच्या यशस्वी संविधानाचे स्वागत करतो. तर सर्वप्रथम मी त्या वीरांना श्रद्धांजली देऊ इच्छितो की यांनी आपल्या रक्षणासाठी स्वतःचे प्राणाची आहुती दिली. हाच तो सव्वीस अकराचा, ज्याला मी शौर्य दिवस म्हणतो, त्या दिवशी पराक्रमाची पराकाष्ठा करणारे आपले जवान, आपले पोलीस हिंदुस्थानाच्या रक्षणासाठी शहीद झाले. मात्र शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी त्या पाकिस्तानातून आलेल्या सर्व राक्षसांचा वधसुद्धा केला. अशा या शूरवीरांना माझ्याकडून, माझ्या टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी भारतानं राज्यघटनेचा स्वीकार केला, ते अंगीकारले. गेल्या वर्षीपासून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. या लेक्चरमध्ये आपण संविधान म्हणजे काय, त्याची गरज का आहे, संविधान नसेल तर काय होऊ शकतं आणि एम पी एस सीने विचारलेले राज्यघटनेचे क्वेश्चन्स जे की गेल्या दोन तीन वर्षांमध्ये विचारलेत, असे क्वेश्चन्स यामध्ये आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला त्याचा येणाऱ्या एक्झाममध्ये नक्कीच फायदा होईल. संविधान म्हणजे काय हे समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी स्टोरी सांगतो किंवा छोटीशी एक एक्झाम्पल देतो. समजा तुम्ही एक क्रिकेट खेळताय, तर तुमच्या मित्रांचा एक दहा बारा मित्रांचा ग्रुप आहे, तर तुम्हाला त्यासाठी दोन टीम बनवायला लागतात, एक अंपायर उभा करायला लागेल, त्याच्यासाठी थोडंसं मैदान लागेल, बरोबर, खेळण्यासाठी बॅट बॉल स्टम्प्स लागतील. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर क्रिकेटमध्ये तुम्ही नियम नाही ठेवले तर तुम्ही क्रिकेट खेळूच शकणार नाही. कुठलाही खेळ घ्या, त्याला नियम लागतातच, तर जर नियम नसतील तर खेळणं शक्यच नाही. असंच आहे देशाचं राजकारण किंवा देशाच्या कामकाजासाठी निरनिराळ्या नियमांची गरज असते. तेच नियम एका पुस्तकात अंतर्भूत केले जातात. त्या नियमांचा संचालाच राज्यघटना किंवा संविधान असं म्हणतात. ही झाली सरळ सोपी भाषा त्याची. जर थोडं आणखीन डीप गेलं तर संविधान हा देशाचा मूलभूत कायदा असतो.
इतर सर्व कायदे संविधानापेक्षा दुय्यम असतात. संविधान हे शासन चालवण्याचे साधन आहे. संविधानाच्या चौकटीत शासनाचे सर्व घटक कार्य करतात. देशातील संविधानात शासन आणि नागरिक यांतील संबंधांचे स्वरूप निश्चित केले जाते. नागरिकांच्या आपापसातील संबंधाचे स्वरूपही संविधानात स्पष्ट असते. संविधान शासनाला सत्ता प्राप्त करून देते आणि त्याचबरोबर सत्तेला मर्यादाही निश्चित करते. नागरिकांच्या हक्काचा आणि कर्तव्यांचा समावेश देखील संविधानात असतो. थोडक्यात सांगायचं झालं तर शासनाची रचना आणि कार्य संविधानात निश्चित केली जातात. माझ्या मते संविधान हे दोन दोन घटनांसाठी किंवा दोन गोष्टींसाठी महत्त्वाचे आहे. एक म्हणजे नागरिक. नागरिकांना मूलभूत हक्क, कर्तव्य, अधिकार संविधानाकडूनच मिळतात. आणि दुसरं म्हणजे सरकार. सरकारवर नियंत्रण, लक्ष्मण रेषा ठेवण्याचं काम सुद्धा संविधानच करते. घटनेने सरकारच्या कर्तव्यांची चौकट आणि लक्ष्मण रेषा ठरवून दिलेली आहे. यामुळेच सरकार त्याच्या पॉवरचा मिसयूज करणार नाही, तसंच नागरिकसुद्धा पॉवरचा मिसयूज करणार नाहीत याची हमी बाळगली जाते. यासाठी संविधान गरजेचं आहे. जर संविधान नसतं तर तुम्ही विचार करा की देशामध्ये काय काय घडलं असतं. तुम्हाला हे तर कळलं की संविधान म्हणजे काय, संविधान कशासाठी असतं. आता हे लक्षात घ्या की संविधानाची निर्मा निर्मिती कशी झाली. संविधानाची निर्मिती ही संविधान सभेतून झाली. जर संविधान सभा ही थोडक्यात सांगायची झाली तर एक कमिटी आहे की ज्या कमिटीकडं लोकांच्या सदस्यांनी, लोकसदस्यांनी त्यांच्या त्यांच्या लिहिलेल्या घटना मांडल्या आणि त्या घटनांचा अभ्यास संविधान सभेने केला, त्याच्यावरती चर्चा केली, त्याच्यामध्ये काही चेंजेस केले, करेक्शन केले आणि अशी एक घटना फॉर्म केली की ज्याला सध्या आपण इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारतीय संविधान नावाने ओळखतो. संविधान सभेचं जर हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड बघायचं असेल तर संविधान सभेची कल्पना ही स्वातंत्र्यापूर्वीच मांडली होती. महात्मा गांधीजींनी एकोणीसशे बावीसमध्ये संविधान सभेचा शब्द उल्लेख न करता अशी एक सभा असावी असा उल्लेख केलाय. नंतर एकोणीसशे चौतीस साली संविधान सभेचा सर्वप्रथम शब्द उल्लेख मानवेंद्र रॉय यांनी केला. हे एक्झाममध्ये विचारलेले क्वेश्चन आहेत, येऊ शकतात अजून सुद्धा. तर एकोणीसशे चाळीसच्या लॉर्ड लिनलिथगो यांच्या ऑगस्ट ऑफरद्वारे ब्रिटिश सरकारने पहिल्यांदा भारताची घटना मुख्यतः भारतीयांनी तयार करावे ही तत्व मान्य केली. पुन्हा एकोणीसशे शेहेचाळीसच्या कॅबिनेट कमिशनद्वारे संविधान सभेची स्थापना करण्यात आली. संविधान सभेमध्ये एकूण बावीस समित्या स्थापन करण्यात आल्या आणि त्यापैकी एक्झाममध्ये विचारतात त्या या या आठ आहेत. यामध्ये बऱ्याच वेळेस एक्झाममध्ये याच्यावरतीच क्वेश्चन विचारलेत. तर ह्या समित्या आणि हे त्यांचे हेड्स. तर फॉर एक्झाम्पल मसुदा समिती, त्याचे हेड आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हा सगळ्यात favourite question M P S सीचा बऱ्याच वेळेस विचारला आहे. तर हे सगळी नावं तुम्ही एकदा व्यवस्थित पाठ करा.
संविधान सभेची कार्यप्रणाली बघितली तर नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला त्यांची पहिली बैठक झाली. त्या बैठकीला फक्त दोनशे अकरा सदस्य उपस्थित होते. बाकीचे मुस्लिम लीगचे सदस्य त्यांनी स्वतंत्र पाकिस्तानाची मागणी केल्यामुळे बैठकीला उपस्थित राहिले नाहीत. त्यावेळेस डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना तात्पुरतं अध्यक्ष म्हणून बनवण्यात आलं. दोन दिवसानंतर अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना अध्यक्ष तर एच सी मुखर्जी यांना उपाध्यक्ष बनवण्यात आलं. संविधान सभेचा कायदेशीर सल्लागार म्हणून सर पी एन राव यांची नियुक्ती करण्यात आली. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला जवाहरलाल नेहरूंनी उद्देशपत्रिका मांडली. याच उद्देशपत्रिकेचा वापर भारतीय संविधानाच्या सरनाम्यामध्ये सुद्धा केलेला आहे. हा एक्झाममध्ये क्वेश्चन विचारलेला आहे. संविधान सभा हीच स्वतंत्र भारताची पहिली कायदेमंडळ ठरली आणि त्या काळचे त्याचे अध्यक्ष होते जी व्ही मावळणकर. हे दोन्ही क्वेश्चन एक्झाममध्ये विचारलेत. या पेजवरती जे जे क्वेश्चन्स आहेत, जे जे लिहिलेले आहे ते सगळे एक्झाममध्ये आलेले आहे एकदा. संविधानामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत हे जर सांगायचं झालं तर ज्या दिवशी भारताने संविधानाचा अंगीकार केला होता त्या दिवशी त्यामध्ये एक प्रस्ताविका, बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ अनुसूची असं होतं. आता तीच संख्या पंचवीस भाग, चारशे अठ्ठेचाळीस कलमे आणि बारा अनुसूची असा झाला आहे. जवळजवळ साठ देशांच्या घटनांचा विचार भारतीय संविधान बनवताना केलेला आहे. जवळजवळ चौसष्ट लाख रुपये खर्च सुद्धा आलेला आहे. कालावधीचा विचार केला तर दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा मोठा कालावधी संविधान सभा संविधान बनवण्यासाठी लागलेला आहे. जगातील सर्वात मोठी लिखित घटना म्हणून भारताची घटना ओळखली जाते. यालाच टोपण नाव उसनी राज्यघटना असंही आहे. ही राज्यघटना भारताने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये अंगीकारली, त्याचा स्वीकार केला. मात्र सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून ती अंमलात आणण्यात आली. भारताच्या घटनेचे स्रोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, भारताची घटना जगातील सर्व ज्ञात घटना धुंडाळून तयार करण्यात आली आहे. मुख्य म्हणजे भारताच्या राज्यघटनेचे स्ट्रक्चर हे भारतीय शासन कायदा एकोणीसशे पस्तीस मधून घेतले. जवळजवळ दोनशे पन्नास तरतुदींचा समावेश फक्त भारतीय शासनाचा कायदा एकोणीसशे पस्तीस मधून आपण घेतलेला आहे. इथं काही देश दिलेत आणि त्यांची कुठली तत्वे आपल्या भारतीय संविधानामध्ये आहेत हे दिले. तर अमेरिकेकडून आपण मूलभूत हक्क, महाभियोग पद्धत, न्यायालयीन पुनर्विलोकन, आयर्लंडकडून मार्गदर्शक तत्वे, ब्रिटनकडून संसद शासन व्यवस्था तत्व तसंच एकेरी नागरी तत्व, ऑस्ट्रेलियाकडून समवर्ती स्तुती, कॅनडाकडून संघराज्य, जपानकडून कायद्याने प्रस्थापित पद्धत, जर्मनीकडून आणीबाणी, तसंच बाकीचे रशियाकडून मूलभूत कर्तव्य, साऊथ आफ्रिकाकडून घटनादुरुस्ती पद्धत आणि फ्रान्सकडून गणराज्य, समता व बंधुता ही तत्वे आपण अंगीकारली आहेत. हे सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट आहेत. एक्झाममध्ये दरवर्षी एक ना एक क्वेश्चन याच्यावरती येतोच. इथं काही एम पी एस सीने मागच्या वर्षींपर्यंत विचारलेले सगळे क्वेश्चन्स घेतलेत संविधानावरती रिलेटेड, तर ते तुम्ही एकदा बघून घ्या. व्हिडिओला पॉज करत करत बघा, एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे. या लेक्चरमध्ये एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. आता भेटूत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.